बाईबद्दल सांगताना मला व माझी गुंदेच्या फॅमिलीला दुःख होते की जीजी, अनुताई, अभय यांच्यासाठी बाई ही तू धार है नदिया की, मैं तेरा किनारा हूँ, तू मेरा सहारा है, मैं तेरा सहारा हूँ. हा सहारा, हा आधार, हा जीवनभरचा साथ सोडून निघून गेला असे म्हणावे लागेल. जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला. येथे आले कर्जतला, कर्जत येथे आले की बाईचा तो आवाज, अनुचे ते अनु पाहुणा आया काहीतरी लाव असे. अनु सकाळी सुद्धा उठल्यावर अनु हा शब्द येत होता. तसेच माझा फोन जर आला तर <clears throat> पाहुणा ते कधी आओ हा शब्द असायचा. व जयाने 2 दिन भेजो. चला, या फक्त आठवणी राहिल्यात. तूफान को आना है, आकर चले जाना है, बादल है ये कुछ पल का, आकर ढल जाना है. तुफान, तुफान म्हणजे यमदूत. यमदूत आला व बाईचा आत्मा घेऊन गेला असे आपण म्हणतो, परंतु तसे नाही. मी असे म्हणेल की तो बाईला घेऊन गेला व बाईचा आत्मा येथेच, म्हणजे तो आपल्या जीजी, अनुताई, ताई, राजश्री, जयश्री व अभय यांच्यात तो विलीन झाला, म्हणजे तो आपल्यातच आहे. फक्त जे गेले ते फक्त शरीर. मनोज कुमारने गाण्यामध्ये म्हटले आहे, परछाई रह जाती, परछाई रह
परछाई
रह जाती.
जाती, जाती निशानी है.
रह जिंदगी.
निशाणी, निशाणी म्हणजे आपण सर्व, जसे की जीजी, अनुताई, ताई, राजश्री, जयश्री व अभय, तसेच
इंदूला कुठं इंदूला कुठं
इंदिरा, इंदिरा.
इंदिरा, तसेच बाईचे नाव लीलाबाई.
सोडलं?
लीलाबाई याचा अर्थ जीवनात, <clears throat> लीलाबाई याचा अर्थ जीवनात सर्वांना सोबत आनंदी व हसत राहणे. तसेच बाई म्हणजे लीला ही व्यक्ती सहानुभूती आणि समजून घेणारी, सर्वांच्या भावनांशी जुळून घेणारी होती. तसेच अभय म्हणजे न घाबरणारा. खरोखरच अभय, तू धन्य आहेस. तू एकटा असून सर्व बहिणींना तुझा खूप आधार व अभिमान आहे. तू भावसा गेल्यावर सुद्धा न डगमगता एवढा सर्व संसार, विशेष म्हणजे सुख दुःख हसत हसत पार करतो. तुझ्या या वागणुकीला मी सलाम करतो व तसेच तुझ्यातील व बाईतील गुण हे मी माझ्या जीवनात आणण्याचा प्रयत्न करेल. तसेच आपण सकाळी देवाचे नामस्मरण करताना बाईचा चेहरा समोर आणू, म्हणजे आपल्याला तिचे दररोज दर्शन होईल. व अभय याने सकाळी उठल्यावर एक हाक अशी मारायची, अनु अशी हाक मारली तर आपल्याला तिची प्रतिमा किंवा दर्शन होईल. असो, ठीक आहे. त्यांचा गुण, त्यांचा आदर्श, त्यांचा स्वभाव, त्यांचा प्रेमळपणा यातील चांगला एखादा जरी गुण आपल्यात घेता आला तर ती खरी श्रद्धांजली ठरेल. जय महावीर.
धन्यवाद.